मेनोपॉज नंतर आपल्याला महत्त्वाच्या कोणत्या रक्ताच्या तपासण्या आणि इतर काही तपासण्या करणं गरजेचं आहे? तर रक्ताच्या तपासणीमध्ये महत्त्वाचं आहे आपलं हिमोग्लोबिन तपासणी करणे, त्यानंतर रक्तातील साखर तपासणे, कॅल्शियम, व्हिटॅमिन डीची कमतरता आहे की नाही पाहणे, त्यानंतर इतर काही लिव्हर, किडनीच्या टेस्ट करणे, कोलेस्ट्रॉल लेवल तपासणं 6 महिने ते वर्षभराने करणं गरजेचं आहे. नंतर रक्तदाब नियमित तपासला पाहिजे. त्यानंतर हाडांची ठिसूळ तपासण्यासाठी BMD म्हणजे बोन मिनरल डेन्सिटीची चाचणी करणं दर 6 महिने ते वर्षभराने करणं गरजेचं आहे. त्यानंतर नियमित आपले डोळ्यांचं तपासणी केली पाहिजे. त्यानंतर मॅमोग्राफी, वयाच्या 40 वर्षानंतर दर 1 ते 2 वर्षांनी मॅमोग्राफी छातीची तपासणी करून घेणं गरजेचं, ज्यामुळे आपल्याला स्तनांच्या कर्करोगाची तपासणी लवकर करता येऊ शकते. त्यानंतर पेल्विक एक्झामिनेशन आणि पॅप स्मीअर म्हणजे गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची तपासणी आपण दर 3 ते 5 वर्षांनी करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर हार्टची तपासणी म्हणजे ECG, 2D echo किंवा ट्रेडमिल टेस्ट हेही करणं आपल्याला 1 ते 2 वर्षांनी करणं गरजेचं आहे.